जालन्यात कौटुंबिक वादाच्या चालू वर्षात बावीस तक्रारी, भरोसा सेलची माहिती. दोन वर्षात चार महिलांचा हुंडाबळी, पोलीस अधीक्षक कार्यालयाची माहिती. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजा असतानाच जिल्ह्या जिल्ह्यातील कौटुंबिक वाद आता चव्हाट्यावर येऊ लागले आहेत. जिल्ह्यात गेल्या दोन वर्षात चार महिलांचा हुंड्यासाठी बळी गेले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयातून समोर आली आहे. तर जालना जिल्ह्यात चालू वर्षात कौटुंबिक तसेच पती पत्नीतील वादाची बावीस प्रकरणं समोर आली आहेत. दारू पिऊन पत्नीला त्रास देणं, मारहाण करणं, बाहेर अफेअर असणं, पत्नीच्या माहेरकडून पैशाची मागणी होत असल्याचं या प्रकरणातून समोर आलं आहे. जालन्यातील भरोसा सेलनं ही माहिती दिली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये भरोसा सेलकडे पती पत्नी वादाच्या बावीस तक्रारी दाखल झाल्या असून यापैकी नऊ तक्रारी निकाली काढण्यात आल्या आहेत, तर तेरा तक्रारी तडजोडीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. भरोसा सेलकडे आलेल्या बावीस पैकी सहा प्रकरणावर तडजोड होत नसल्यानं कायदेशीर कारवाईसाठी पोलिसांना सहा पत्र देण्यात आले आहेत. दोन हजार चोवीस मध्ये भरोसा सेलकडे एकशे अडतीस जोडप्यांच्या तक्रारी आल्या होत्या. त्यापैकी एकशे छत्तीस तक्रारी भरोसा सेलनं निकाली काढल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक उमा घोरपडे यांनी दिली आहे.
ओके ओके. अं, मॅडम, मला सांगा की सासरचे छळ करतायत अशा प्रकारच्या किती तक्रारी आपल्या त्या भरोसा सेलकडे वर्षभरात आलेल्या आहेत? यामध्ये किती प्रकरणं निकाली लागलेली आहे, किती सध्या तडजोडी सुरू आहे आणि किती प्रकरणावर तडजोडी ऑलरेडी झालेली आहे?
दोन हजार पंचवीसमध्ये आमच्याकडं जालना जिल्ह्यामध्ये अ, म्हणजे जो चालू वर्ष आहे त्याच्यामध्ये एकूण जालना जिल्ह्यामध्ये बावीस तक्रारी आ- आतापर्यंत म्हणजे आज पावे तो आमच्याकडे दाखल झालेला आहे आणि त्याच्यापैकी अ, आम्ही नऊ निकाली काढले. नऊमध्ये आम्ही तडजोड केलेली आहे आणि बाकी आमच्या तेरा पेंडिंग आहे.
बरं. त्यामध्ये ठाणे तक्रार मंजुरी किती जाणे किती तक्रारींना आलेली आहे आणि कोर्ट समज अंदाजे किती तक्रारींना देण्यात आलेली आहे?
बावीस पैकी आम्ही आतापर्यंत सहा पत्र दिलेले आहे पोलीस स्टेशनला कायदेशीर कारवाईसाठी सहा पत्र दिलेले आहे आम्ही पोलीस स्टेशनसाठी.
या बावीस तक्रारी नेमक्या क- कशा संदर्भात?
अ, याच्यामध्ये शारीरिक मानसिक त्रास देणे अ, किंवा पैसे पैशाचा त्रास, दारू पिऊन आणि त्याच्यामध्ये आणखी एक म्हणजे अ, बाहेरचं अफेअर.
बरं. अं, तुमच्याकडे एक अं, सध्या निकाली लागलेले प्रकरण किती आहे आणि चौकशीवर किती प्रकरण आहे?
अ, सध्या आमच्याकडं अ, नऊ प्रक अ, नऊ प्रकरण आम्ही निकाली काढलेले आहे आणि तेरा प्रकरण आमचे आता अ, स- तडजोडीसाठी आमच्याकडं आहेत.
बरं. एक अमेरिकेचं जे प्रकरण तुमच्याकडे आलं होतं त्या संदर्भातली नेमकी तक्रार काय होती आणि तुम्ही त्यावर काय कारवाई केली?
अ, सध्या ते प्रकरण आमच्याकडे चालू आहे. त्याच्यात आणखी काही म्हणजे अ, दोन तारखा झालेल्या आहे. त्याच्यामध्ये जो तिचा अ, म्हणजे गैरअर्जदार आहे ते अद्याप आलेले नाही आहे. त्या जो अर्जदार आहेत तिचे सासरे येतात नेहमी आणि ते सांगतात की मुलगा आमचा येऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचं करून घ्या. पण आम्ही होता तेवढं आमच्यात अ, म्हणजे ज- तडजोड करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे आणि आता आम्ही पुढची तारीख तिला दिली.
दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पर्यंत, पंचवीसचे तुम्ही आकडेवारी सांगितले, दोन हजार चोवीसची आकडेवारी किती आहे काय सांगा?
दोन हजार चोवीस मध्ये आमच्या जालना जिल्ह्यामध्ये एकशे अडोतीस प्रकरण होते, त्याच्यापैकी आम्ही एकशे छत्तीस निकाली काढलेले आणि पेंडिंग काही पण नाही.
मॅम, काय वाटतं तुम्हाला, दिवसेंदिवस जे काय ते महिलांचे मानसिक छळ किंवा हुंडाबळीचे केसेसमध्ये वाढ झाली की कमी होत चाललेली आहे?
माझ्या मते कमी होत चालले. जे तक्रारी अगोदर म, म्हणजे अ, बऱ्यापैकी दाखल होत होते, पण आता ज- या प्रकरणामध्ये आम्ही जे तडजोड करतो, निपटारा करतो, तर आमच्या मते अ, प्रकरण थोडंसं म्हणजे कमी कमी होत चालले, तक्रारी कमी येत आहे नेहमीपेक्षा.
मॅम, मला सांगा, अं, कौटुंबिक वादविवाद होण्याचे तुमच्या अनुभवानुसार काय कारण असतात, काय वाटतं?
अ, घरगुती कारण असतं. अ, काही ठिकाणी अ, जी महिला असते तिचा जो पती असतो तो दारू दारू पितो, म्हणजे अ, जास्त सवयीचा दारू पिणार असतो, त्याच्यामुळे तिला त्रास देणे, मारहाण करणे आणि अ, अ, काही अ, असे प्रकार आमच्याकडे आलेले आहे की त्या अ, व्यक्तीचे बाहेर प्रकरण असतात, त्याच्यामुळं महिला जास्त त्रस्त झालेल्या आहे सध्या.
मॅडम?
अ, माझं नाव अ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उमा घोरपडे.
ओके.